दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा.
क्या बात.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, बाप वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, बाप आहे घरी ईश्वरासारखा. बाप वणव्यामध्ये गारव्यासारखा. दर्द की राह में दहलीजों की तरह, दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. पाड तू कोकणी मी विदर्भातला, पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्या, काढ दुष्काळ माझ्यातला. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जन्म गेला तुझा गारव्यासारखा, जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट दिसली तशी चालली आसवे, वाट दिसली तशी चालली आसवे, एक आले वळण थांबली आसवे, एक आले वळण थांबली आसवे. जिंदगी भर तिचे घुंगरू नाचले, वासनेच्या पुढे घुंगरू नाचले, थांबले घुंगरू थांबले घुंगरू, साचली आसवे आणि डोळ्यामध्ये नाचली आसवे.
क्या बात. आहा, क्या बात.
एक आले वळण थांबली आसवे. पुस्तकांच्या पुढे ज्ञान होते उभे, पुस्तकांच्या पुढे ज्ञान होते उभे, हे कळाले जवा वाचली आसवे.
वा.
एक आले वळण थांबली आसवे.
क्या.
दुःख येणार बघ, पीक येणार बघ, वेदनेचे तुला पीक येणार बघ, वेदनेचे तुला, जर कुणाच्या घरी पेरली आसवे. एक आले वळण थांबली आसवे. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. प्रेम की मैतरी संभ्रमाचा झुला, प्रेम की मैतरी संभ्रमाचा झुला, याच वेळी ठरव काय देऊ तुला, याच वेळी ठरव काय देऊ तुला. या इथे ठरवूया हद्द आपापली. सगळ्यात गरजेचं आजच्या यंग जनरेशनला.
क्या बात है.
या इथे ठरवूया हद्द आपापली, गंध दोन्हीकडे पण निराळा फुला. याच वेळी ठरव काय देऊ तुला. या प्रवाहासही एक देऊ दिशा, या प्रवाहासही एक देऊ दिशा.
वा वा वा.
मग करू आतला प्रेम सागर खुला. याच वेळी ठरव काय देऊ तुला. तूच माझे हृदय मी विसावा तुझा, श्वास झालाय एकत्र माझा तुझा, श्वास झालाय एकत्र माझा तुझा. आज गुलकंद करतो मी काटे चुरून, आज गुलकंद करतो मी काटे चुरून, भोवती गंध बस दरवळावा तुझा.
आहा, आहा.
श्वास झालाय एकत्र माझा तुझा.
हा, हा, हा. बहुत भारी, बहुत भारी.
शेवटी बघ उतरलो समुद्रात मी, शेवटी बघ उतरलो समुद्रात मी, दूर नाही अताशा किनारा तुझा. श्वास झालाय एकत्र माझा तुझा. हात हातात आहे परंतु सखे, हात हातात आहे खरे पण सखे, हात पाठीवरूनही फिरावा तुझा. श्वास झालाय एकत्र माझा तुझा. बाळ आहे इथे एक माझ्यामध्ये, बाळ आहे इथे एक माझ्यामध्ये, सांगतो रोज आता दुरावा तुझा. श्वास झालाय एकत्र माझा तुझा. बुद्धही भेटतो खोल प्रेमामध्ये, बुद्धही भेटतो खोल प्रेमामध्ये, सिद्ध करण्या दिला मी पुरावा तुझा.
आहा.
श्वास झाला एकत्र माझा तुझा.
क्या
जन्म मृत्यूत अंतर कितीसे असे, जन्म मृत्यूत अंतर कितीसे असे, राहिला जेवढा वेळ व्हावा तुझा. श्वास झाला एकत्र माझा तुझा. मित्र वणव्यामध्ये गारव्या
गारव्यासारखा.
दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख आडवा माटे उंबरा ना येऊ, दुःख आडवा माटे उंबरा ना येऊ, मित्र वणवा माझे गारवा ना येऊ.
वा वा वा, बढिया बढिया.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जीव कंटाळला आज शहराकडे, जीव कंटाळला आज शहराकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे, चल ना गावाकडे.
वा वा वा, बढिया बढिया.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्या.
वा.
वा वा वा.
डोळ्यात पाणी आलं.
दोन.